नमस्कार, भारतीच्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ आणि पाव. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला रेसिपी दाखवणारच आहे आणि यात कुठलाही बाहेरचा मसाला मी वापरलेला नाही, अगदी घरच्या मसाल्यामध्येच मी ही मिसळ बनवलेली आहे आणि स्वाद अगदी तोच, जसं आपण बाहेरची मिसळ खातो तो स्वाद आलेला आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग
बघा किती भन्नाट आपली मिसळ झालेली आहे आणि तुम्हाला वाटत नाही का तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये आल्या आहात आणि तुम्हाला ही थाळी सर्व केली आहे. <laughs> यासाठी मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. एक दिवस आधी मी मटकी भिजत घातलेली होती आणि रुमालामध्ये रात्री बांधून ठेवली. बघा किती सुंदर तिला मोड आलेले आहेत. एक पाव मटकी घ्यायची आहे आपल्याला मोड आलेली. अगोदर आपण मटकी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी घातलं आहे आणि पाणीला चांगलं गरम होऊ देणार आहोत आपण. आणि मटकी अगदी स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेणार आहे मी. पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि मटकीचं पाणी निथळून घेतलं आहे. आता मटकी पाण्यात घातली आहे. मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. 1 टेबलस्पून मीठ, हाफ टेबलस्पून हळद घातली त्यात. आणि बघा मटकीला छान आता उकळी आली आहे पाण्याला. आता आपण 5 मिनिटाची दणदणीत अशी वाफ देऊन मटकी शिजवून घेऊ. मटकी 90% आपण शिजवून घेणार आहोत, जास्त मटकी शिजवायची नाही. आता तिला वाफ काढून घेऊया. आता आपण बघा आपली मटकी शिजली आहे. पुढे बघा कांदे भाजून घेऊया. एक 4 कांदे घेतले मीडियम साईजचे आणि बघा 4 कांद्यांना आतमध्ये असे कापून घ्यायचे आहेत, कट मारून घ्यायचा आहे आणि उलट पुलट करून कांदे आपण भाजून घेणार आहोत. आता मी खोबरंसुद्धा घेतलं आहे, अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे मी आणि खोबरंसुद्धा आपण खमंग असं भाजून घेणार आहोत. उलटी पलटी करून कांदे आणि खोबरं भाजून घेणार आहोत. ह्या भाजण्यामुळेच आपल्या मिसळला स्मोकी फ्लेवर येणार आहे आणि आपली मिसळ अगदी चविष्ट होणार आहे. हेच ते सिक्रेट आहे. कांदे आणि खोबरे भाजून झालेत आपण. आता तव्यामध्ये 1 टेबलस्पून तीळ, खसखस घेतली मी आणि खडे मसाले घेतले, लवंग, दालचिनी, काळी मिरी मसाले पण आपण भाजून घेऊ. अगदी गरम करायचे मसाल्यांना. वेलची घेतली आणि धने घेतले. अगदी थोडा थोडा मसाला घेतला आहे मी. हाफ टेबलस्पून जिरं घेतले मी. मसाला अगदी गरम करायचा आहे आपल्याला, जास्त भाजायचा नाही. आता मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. कांदे घातलेत मी, कांदे थोडे साफ करून घेतले, खोबरं भाजलेलं आणि जो मसाला आपण तव्यामध्ये गरम केला तो सगळा मसाला. लसूण घेतला आहे मी, 8 ते 9 पाकळ्या लसूण घ्यायचं आहे, आलं घ्यायचं आहे आणि कोथिंबीर. आता मस्त याचं वाटण करून घेऊया कटसाठी. आता आपण सुरुवातीला कट बनवूया. त्यासाठी मी पातेलीमध्ये तेल गरम करायला घेतलं आहे. तेल थोडं जास्तच घालायचं आहे आपल्याला तरीसाठी मस्त. आता लसूण घातला आहे बारीक कापलेला. यात मी मसाले घातले, मिरची पावडर, मसाला, धने पावडर, हळद. अगदी 2 सेकंड आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि जे आता मगाशी मी वाटण केलं ते त्यात घातलं आहे. वाटणसुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा खूप मस्त आता त्याला तेल सुटलं आहे मसाल्याला. आणि आता आपण जो मटकी शिजवली त्याचा जो स्टॉक आहे, फक्त आपल्याला स्टॉकच घालायचा आहे, मटकी घालायची नाही. सगळा स्टॉक मी याच्यात घातला आहे बघा. आणि आता आपण याला मस्त शिजू देणार आहोत. अगदी मीडियम गॅसवर 5 मिनटं होऊ द्यायचं आहे आणि कमी गॅसवर नंतर 5 मिनटं कट आपल्याला मस्त शिजू द्यायचं आहे. आणि आता वरून कोथिंबीर घातली आहे. आता कमी गॅस करून 5 मिनटं परत मी त्याला शिजू देणार आहे. बघा किती सुंदर आपला कट झाला आहे. आणि कट असा पातळच असतो, पातळसरच असतो, जास्त घट्ट नसतो. बघा मीडियमसा झाला आहे आपलं. आणि त्याला तरी पण बघा किती सुंदर आली आहे. कट आपला झालेला आहे. तर चला आता आपण उसळ बनवूया. कढईमध्ये मी तेल घातलं आहे, मोहरी, जिरे. मोहरी आपली तडतडली आहे आणि जिरं बघा किती मस्त फुललं आहे आपलं. आता त्यात आपण लसूण, बारीक कापलेला लसूण आणि मिरची घातली आहे आणि 2 सेकंड परतून घ्यायचं आहे. आणि त्यात एक मोठा कांदा घेतला आहे बारीक कापलेला, तो घालणार आणि तो सुद्धा आपण आता खमंग असा परतून घेऊया.
मिरची पावडर, हाफ टेबलस्पून मसाला, हळद, धने पावडर आणि मसाले अगदी परतून घेऊया 2 सेकंद. त्यात 1 टेबलस्पून मी स्टॉक घातला आहे उसळचा. अगदी 2 सेकंद परतून घ्यायचे आहेत मसाले आपल्याला. आणि आता ती मटकी शिजलेली ती आपण त्यात घालणार आहोत आणि मटकीसुद्धा आपण मसाल्यामध्ये परतून घेऊया, जेणेकरून मटकीमध्ये मसाला मस्त मसाल्याचा फ्लेवर येईल. खालीवर करून घ्यायचं आहे आणि मटकीला आपण आता 5 मिनिटाची दणदणीत अशी वाफ काढून घेऊया. बघा 5 मिनिटांनंतर मस्त वाफ झालेली आहे, मटकीला आलेली आहे. मटकी आपली आधी शिजलेली आहे. बघा आता चेक करून घेते, मस्त शिजली मटकी. मटकी आपली झालेली आहे. वरून आता कोथिंबीर. आहा, काय भारी दिसते ना मटकी. आता खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला आणि 2 मिनटं कमी गॅसवर मटकी होऊ देऊया, शिजू देऊया. आपली मटकी झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊया. कढईत मी तेल घातले, जिरं मोहरी घातले. मोहरी बघा मस्त तडतडली आहे आपली, जिरं पण मस्त फुलून गेलं आहे. त्यात मी आता बारीक कापलेल्या कढीपत्ता घालणार, बारीक कापलेलं लसूण आणि मिरची घातली. सगळे जिन्नस परतून घ्यायचे आहे. आणि एक कांदा घेतला आहे मी, कांदासुद्धा आपण परतून घेऊया. कांदा जास्त शिजवायचा नाही, आपल्याला गोल्डन करायचा नाही. अगदी 2 सेकंद आपल्याला कांदा अगदी मऊसर मऊसर होऊ द्यायचा आहे. बघा आपला कांदा झालेला आहे. त्यात आता मी मीठ घातले, हळद. आता आपण परतून घेऊया. मीठ आणि हळद कांद्यांना मस्त आता कोट झालेला आहे. आता शिजलेले बटाटे आहेत माझ्याकडे 3 बटाटे बघा हाताने स्मॅश करायचे आहेत. हाताने स्मॅश करून आता आपण बटाटे त्यात घातले आहेत आणि आता आपण बटाटेसुद्धा परतून घेऊया, जेणेकरून हळद आणि मीठ सगळं त्याला कोट होईल. आणि थोडे जाड आहेत म्हणून चमच्याच्या मदतीने आपण आता स्मॅश करून घेणार आहोत. आणि यालासुद्धा 5 मिनिटाची आपण वाफ देऊया दणदणीत अशी. बघा मस्त वाफ झाली आहे बटाट्यांना आणि मिक्स करून घेऊया. बटाट्याची भाजीसुद्धा आपली झालेली आहे. वरून आता कोथिंबीर. आहा, बटाट्याची भाजीसुद्धा मस्त झाली आपली.
चला आता आपण तुम्ही बघू शकता आपली संपूर्ण मिसळची थाळी तयार झालेली आहे. किती भन्नाट झाली आहे आपली थाळी. जर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला आपण सर्व करूया. थाळी कशी सर्व करतात मी तुम्हाला दाखवते. आता सर्वप्रथम बटाट्याची भाजी घालणार आहोत आपण. वरती मिसळ घालायची आहे. आता वरती कट घातला आहे मी मिसळच्या वरती. आता कांदा आणि फरसाण, कोथिंबीर, निंबू अशा प्रकारे आपली मिसळची संपूर्ण थाळी झालेली आहे.
तुम्हाला जर रेसिपी आवडल्या असतील तर प्लीज लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.